नमस्कार, मी नामदेव राजाराम ताकवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश सरचिटणीस. दौंड नोकरी महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करत आहे आपल्या माध्यमातून. दौंड तालुक्यातील बेरोजगार तरुणांची व्यथा समजून घेऊन त्यांना एका छताखाली अनेक कंपन्यांचं दालन मिळावं, अनेक कंपन्यांमध्ये जे नोकऱ्यांची गरज आहे ती गरज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची या नोकरी महोत्सवाचा खर खरा मुख्य उद्देश आहे. रमेशजी रासकर आहेत. खरं तर या ह्याच्यामध्ये रमेशजी रासकरांचा फार मोठा वाटा आहे. ह्या कंपन्यांशी कॉर्डिनेट करणं, त्या कंपन्या इथे येणं आणि तालुक्यातील तरुणांना एक संधी मिळणं याच्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. मित्रनीय शरदचंद्रजी पवारसाहेब या नोकरी महोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत. पवारसाहेब आणि सर्वसामान्य यांची एक नाळ जुळलेली आहे. सामान्यांच्या व्यथा ह्या पवारसाहेबांना सहजतेने जाणवतात आणि या सगळ्याचा विचार करूनच आम्ही साहेबांना या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी निमंत्रित केलं आहे. साहेबांना हा विषय सांगितल्यानंतर अत्यंत आनंदानं साहेबांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं आणि या कार्यक्रमाला साहेब उद्या उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये आत्तापर्यंत ऑनलाईन बाराशे तरुणांनी आपली नाव नोंदणी केली आहे आणि ऑफलाईनमध्ये जवळजवळ एक हजार तरुणांनी फॉर्म भरून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पाठवलेले आहेत. या क्षणी बावीसशे तरुण हे या कार्यक्रमामध्ये नोकरीनिमित्त येणार आहेत. उद्या सकाळपर्यंत ती संख्या काही यांनी वाढेल, पण या सगळ्यांच्यासाठी उद्याचा निश्चितपणे एक चांगली सुरुवात राहणार आहे. उद्या नोकरी महोत्सवाच्या निमित्तानं अनेक जणांना आपल्या जीवनाची नवी सुरुवात करण्यासाठी ही एक पर्वणी ठरणार आहे. मी आपल्या माध्यमातून ज्या ज्या लोकांपर्यंत, ज्या गरजू तरुणांपर्यंत हा विषय पोहोचेल त्यांनी उद्या सहभागी व्हावं. उद्या तारीख एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार सकाळी दहा वाजता त्यांनी या ठिकाणी सहभागी व्हावं अशी विनंती करतो. उद्याच्या नोकरी महोत्सवामध्ये Kum M I D C, Baramati M I D C, Nira M I D C, त्यानंतर चाकण, कारेगाव, पुण्याच्या हडपसर पट्ट्यातील औद्योगिक क्षेत्रातील कंपन्या याच्यामध्ये सहभागी होत आहेत. सगळ्या नामांकित कंपन्या उद्या उतरत आहेत याच्यामध्ये आणि याच्यासाठी मी आवाहन करतो की ज्यांचं ज्यांचं टेक्निकल किंवा दहावीपासून पुढे दहावी, बारावी, मग ग्रॅज्युएशन असेल किंवा I T I, engineering, diploma जे जे शिक्षण झाले त्या सगळ्यांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी उद्या सहभागी व्हावं.